वो शक्ति है, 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 वो शक्ति है। कभी कभी वो शक्ति है, कभी कभी वो भक्ति है, ना झुकती है ना रुकती है, ना थमती है ना थकती है, ना दी है ना थकती है। शक्ति है, वो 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 शक्ति है। वो शक्ति है कि जिसको अपनी शक्तियों का ज्ञान है, है जिसके हाथ में कमान, लक्ष्य पर ही ध्यान है, जो चक्रवात की लहर के सर पे चढ़ के झूम ले, कि प्रश्न चिन्ह तोड़ कर जो उत्तरों को चूम ले। शक्ति है, वो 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 शक्ति है। जो आग और बर्फ दोनों साथ लेके चलती है, जो तीर में बदलती है, जो ढाल में भी ढलती है, जो एक पल में अग्नि है, जो एक पल में नीर है, जो पत्थरों की स्याही से खींची हुई लकीर है।
आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ माधुरीताई मारोडे, त्याचप्रमाणे आपल्या गावच्या सरपंच प्रियंका मेटांगे, उपसरपंच पंचफुलाताई पवार, आपल्या गावचे पंचायतचे सर्व सदस्य आणि सर्व मान्यवर मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. त्याचप्रमाणे या मोठ्या या अशा जनसमुदायात मात्या माझ्या माता माय माय माऊली या सर्व आपण इथं खूप मोठ्या संख्येनं उभ्या आल्या त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. कारण आपल्याच या कार्यक्रम हा स्वतः या आज आपला हा जो कार्यक्रम आहे या मामा माय माऊलींसाठी आहे की ज्या की हा जो एवढा मोठा आज रोजी जनसमुदाय मी माझ्या डोळ्यांनी पाहताय अक्षरशः आज रोजी की आपण जे कामं करत आहोत त्या कामाची पावती म्हणून माझ्या डोळ्यातून खरोखर अश्रू येत आहेत की आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित राहिलात. माणसाला जीवनात ज्या गोष्टी हव्या असतात, पैसा ह्या गोष्टी सर्वच जण कमवत असतात, पण ही जे आपल्या स्वरूपात जी मला जनसमुदायात जे आपले संख्या दिसत आहेत याने माझे मन पूर्ण म्हणजे मी बोलतो तेव्हा माझं असे शब्द कधीच अडखळत नाही, पण आज आपल्या सर्वांना पाहून माझे डोळे खरंच अक्षरशः माझ्या डोळ्यातून आसू येत आहेत की आपण सर्वजण खूप मोठ्या प्रमाणात आपल्या इथं आलेले आहेत.
आपण नेहमीप्रमाणे बघतच आहात की आपला ग्रामपंचायतचा जो प्रवास, आम्ही पाहुणे माणसं, आमचं काय, आमचं एकटं घर, पण या सर्व गावाला जे आम्हाला दिलं त्याबद्दल मन खरोखर एक भारावून गेलं की आपण सर्वांनी एवढं प्रेम दिलं आणि याचाच आम्हाला खूप अभिमान आहे. आणि या अभिमानाच्या जोरावरच की जे शक्य होते ते मी करायला तयार आहे आणि मी करत आहे. आज जे आपण बघतच आहात, ज्या माय माऊलीचा इथं सत्कार झाला पाहिजे, ज्या मामाऊली इथं हजर राहिली पाहिजे, त्या मामाऊलीचा मी सर्वप्रमाणे प्रथम इथं आभार मानतो की आपण सर्वजण इथं आलात. माझ्याची ना चुका होत असतील, काही चुकलं असेल, या आपल्याला सत्काराला बोलावला याच्यापेक्षाही महान काही व्यक्ती याच्यामधून सुटल्या असतील तर सर्वप्रथम मी आपणा सर्वांना माफी मागतो. परंतु आपण सर्व आलात, आमचा हा सन्मान आदरांना आपण स्वीकारावा. आपण कसंच प्रेम माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर आणि या आपल्या ग्रामपंचायतीवर राहू द्यावं. आपल्या या प्रेमापोटीच आम्ही आपण म्हणसाल ते करायला तयार आहोत. आपण बघितलंच, आम्ही एक कधी समाज पाहिली नाही, कधी जात पाहिली नाही, कधी पंथ पाहिला नाही. गावातलं कामं केलं असेल तर प्रत्येक वार्डात कामं केलं, केलं की नाही केलं तुम्ही सांगा. गावातले आपले जे नळ पंधरा ते वीस दिवसावर होते ते पाचव्या ते सहाव्या दिवशी येतात की नाही येत ते सांगा. आपल्या नळाचा मेसेज रोज सकाळ संध्याकाळी येते की नाही येत हे तुम्ही सांगा. तुम्हाला वीस दिवसावर पाणी पाचव्या दिवसावर आलं. गावातील जे माय माऊली माझ्या डोळ्यांनी मी हंडावरना घेऊन आपल्या हातचेवर पाहत होतो ते माय माऊली आज रोजी डोळ्यांना कुठेतरी दिसते का तुम्हाला? आपल्या सर्वांना जे मी देत आहे, आपल्या मी माझ्या घरून देत नाही. आज गावातले गावात भरती टाकली शील, जो रोड केला, नाल्यातला रस्ता केला शील, नाल्यातलं सांडपाणी साफ केलं शील, जे प्रत्येक वार्डात काम केलं शील, जे गट्टू बसवले असतील, पेवर ब्लॉक बसवले असतील. आज मला गर्व वाटते की तुम्ही ज्या शाळेमध्ये बसलेले आहात ही जिल्हा परिषद शाळा आज तालुक्यात एक क्रमांकावर आली आपल्या कामाच्या भरोश्यावर. आज तिचा पहिला नंबर आपल्या इथं आलेला आहे. आपल्या इथं आणखीन जे काम आपले झाले असतील, हेच नाही प्रेम नाही जिल्हा परिषदच्या तिकडच्याही शाळेला टाक्या दिल्या, तेच नाही केलं तर गावात गल्लोगल्ली गट्टू गेले. लोक म्हणतात हा पुढची तयारी करतो, याला पुढची ग्रामपंचायत जिंकायची आहे, जिंकायची गरज नाही. आज आजच मी सरपंच आहे, पुढचं पुढे पाहून घेऊ काय असेल ते. आजच आहे, आजच मला मला जे करायचं आहे. अजून माझ्याजवळ बारा महिने बाकी आहेत. जेवढे वीस रोड झाले असतील, मी प्रत्येक वीस रस्त्याचे वीस रस्ते तुम्हाला गल्ल्या गल्ल्या दररोज मेसेज टाकतो. आज कोणती गल्ली झाली, उद्या कोणती करणार आहे, सर्व मेसेज आपल्याला ग्रामपंचायतचा मला अभिमान वाटतो सर. मी प्रत्येक गोष्टीच्या ग्रामपंचायतच्या आमच्या घरात असतात ते प्रत्येक कामं आम्ही ग्रुपवर टाकत असतो.
रस्त्या गल्ले झाले आहे. अजून आपल्याजवळ आठ महिने गेले, अजून बारा महिने बाकी आहेत, दहा महिने बाकी आहेत. जेवढे रस्ते गल्ल्या राहिले असतील तेवढे करण्याचा प्रयत्न करीन. आणखीनही जेवढे काम आमच्याच्यानं होतील ते करू. माझं लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो. खरोखरच माझ्या भावना पण अपार उठून निघाल्या की मला सुद्धा खूप असं बोलावं लागतं, बोलावं वाटतं. काम केलं तेवढा माझा अधिकार आहे, तेवढं तुम्हाला सांगणं काम माझं. काही चुकलं असेल, काही चुकत असेल तर मनानं सांगा. अभिमान वाटतो त्या अंगणवाडीचा. अंगणवाडीमध्ये आज डेस्क बेंच दिले, डेस्क बेंच दिले, मुलांना कपडे ड्रेस वाटप केला, त्यांना आणखीनही ज्या सुविधा लागतात ते देत दिल्या. अंगणवाडी सेविका उत्कृष्ट शिकवतात. आपली अंगणवाडी एकदम कॉन्व्हेंट प्रमाणे वाटते, वाटते की नाही वाटत? सर्वांना बेल्ट दिले. आज मला मला खूप अभिमान वाटतो. मी या आपले वासुदेव तांगडे यांचा नातू, त्याच्या दुकानात गेलो. त्याच्या दुकानात गेल्यावर त्याने मला एकच शब्द मारला, म्हणे सरपंच साहेब आले. अरे म्हटलं, एवढा लहान पोरगा आपल्याला म्हणतात सरपंच साहेब आले. खूप अभिमान वाटतो जेव्हा असं लहान जाऊन कौतुक करते. आमची पार्वता मावशी एक दिवस भेटली इकडून येता येता. पार्वता मावशी म्हणे हा सरपंच हा तर कोणीही गल्लीत दिसते. म्हणजे जवळपास शंभर टक्के टाइम जो देणं चालू आहे तो फक्त ग्रामपंचायतसाठीच देणं चालू आहे, ग्रामपंचायतचेच कामं चालू आहेत. घर बायकोने विचारलं, विचारा बसलेली आहे इथं एकच तपली, का कुठ्या पाणी टाकीवर आव, का कुठ्या नाल्या काढणं चालू आहे, का कुठ्या कामावर आव, असे शब्द ते म्हणते. तुम्ही फक्त ग्रामपंचायतलेच दान दिला. म्हणजे घरूनही आम्हाला प्रेशर आहे, पण या गावकऱ्यांनी सेवा करण्याची संधी दिली, आपण सर्वांनी संधी दिली. आज रोजी आपण सर्व आलात, ज्या मान्यवरांचा आमच्या इथं, ज्या माई माऊलीचा आमच्या हातून सत्कार होत आहे, खरोखर अभिमान वाटत आहे की ती मुलगी शिकली, ती मुलगी शिकली, काहीतरी आपलं स्वतःचं कर्तृत्व निर्माण केलं. आज ती नोकरी करत आहे, कुठेतरी बाहेर गावात शिकत आहे, कारण की शिकवत आहे की या महिलांचा सत्कार झाला पाहिजे असं मनापासून कुठेतरी वाटलं की आज महिला दिन आहे. असा एवढ्या कार्यक्रमाची आशाही नव्हती की आपण सर्व येसाल म्हणून, पण आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आले की मन मन खरोखरच भारावून गेलं. आपल्या सर्वांची संख्या पाहून मनाला खूप आनंद वाटत आहे. आपल्या नुकताच आम्हाला नाव नाही घेत, त्या सरांचं नाव नाही घेत, कारण की शिक्षकांचं नाव घेणं काहीतरी त्या याच्यात बसत नाही म्हणतात, पण ते कवी आहेत आणि त्यांनी सांगितलं कविता, ज्या टाइमला आम्ही रस्त्यावरून चालतो म्हणत, ज्या टाइमला रस्त्यावरून चालतो तर ते जे तू पेवर ब्लॉक बसवले ते पेवर ब्लॉक आमच्याशी बोलतात की हो हे ग्रामपंचायतचं काम आहे, हे सरपंचानं केलं. तेव्हा आम्हाला मनाला खूप अभिमान वाटते. आपण सर्व खूप प्रेम देत आहात. आपल्या समस्या असो, हा राहुल आहे, हा राहुल मोठ्यासाठी मोठा आहे, लहानासाठी लहान आहे. लहान मुलगाही आज चांगलं म्हणून बोलतो, मोठे मोठेही बोलतात. गावातील प्रत्येक बाई, आम्ही काय, आम्ही ते काय म्हणतात ना, आम्ही पाहुणे माणसं, आम्ही गरीब माणसं, आम्ही कोणाच्याही ताटात घरात जाऊन बसून खाणारे माणसं आहोत. कोणाच्याही घरात आपण कोणाच्या घरात आम्हाला गरज नाही कोण्या माणसा मनाची. आम्ही कोण्याही दिवशी कोणाच्याही घरात जातो, त्यांनी बोलावा नका बोलावं काही नाही, आम्ही आम्ही या गावाला दान दिलाव, आम्ही पाहुणे या गावाला दान दिलाव.
त्यामुळे आम्ही केदलोही कोणाच्याही घरात जात असतो. खरोखर आणखी खूप बोला वाटते, पण कार्यक्रमही खूप आपला लांबला. थोडं आपल्या आपल्या मनासारखं जे असेल ते कोणाचंही काम असो, काहीतरी माझ्याकडे चुका होत असतील तर खरोखर मला सांगा. माझ्या मनापासून कोणाबद्दलही कधीच द्वेष केला नाही. मी मनापासून कधीच कोणाचा द्वेष केला नाही, कधी जवळचा असो कधी दूरचा असो. आमचे अभयदादा मारोळे आहेत इथं, नेहमी सहकार्य करतात, मार्गदर्शन करतात. अभयदादा सहकार्य असू द्या, कुठं कुठं माझंही चुकत असेल म्हणा, चुकत असेल तर माफ करा, पण चूक मनापासून कधीच करत नाही. राग कधीच कोणाचा मनापासून केला नाही. सर्व जण बसेल आहेत, संजीव मामा आहेत आमचे, सर्व सुनील मामा आहेत, सर्व आहेत, सर्वांचे नावं घेतो. सर्वांचं फक्त कोणी राग मानू नका की या पोऱ्यानं मले बोलावलं आणि त्याला घरी सोडलं. कोणी मनात ठेवू नका या बाईचा सत्कार केला ना आपला गटाचा केला नाही. कोणी मनात राग मानू नका. कोणत्या बचत गटाचा खूप अभिमान आहे, गावातल्या प्रत्येक बाईचा अभिमान आहे, प्रत्येक बाईचा सत्कार झाला पाहिजे, खूप मनापासून वाटते. पण काहीतरी वेळेचं अभाव असतो, प्रत्येक गोष्ट शक्य नाही. गाव पण लोक म्हणत होते की लहान गाव असलं की खूप काही केलं जाते, पण मी दाखवलं करून की मोठ्या गावातही काही होऊ शकते. मोठा कधी सरपंच म्हणून राजा म्हणून जगलोच नाही, केलंच नाही काम, तर एक गरीब माणूस म्हणून, एक मजूर म्हणून तुमच्या कामाची सेवा करत आहे. अजूनही जेवढे दिवस आहे तेवढे दिवस करतच राहील. आणि कोणाचंही काही काम असलं तर आपण हक्कानं सांगतच असता. अजूनही काही असलं तर मनापासून सांगा, हा राहुल आपल्यासाठी कधीही तयार आहे. एवढं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाले राहुल भाऊ, सुंदर असं प्रास्ताविक केलं.